पितृपक्ष हा काळ पूर्वजांच्या आत्म्यांना शांत करण्यासाठी आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी पिंडदान, तर्पण आणि पूजेसारखी कर्मकांड केली जातात. मात्र हा फक्त श्रद्धेचा नाही, तर भयानक आणि रहस्यमय घटनांचा कालावधीही असतो. असं म्हणतात की या काळात मृत आत्म्यांचा, अपूर्ण इच्छांनी ग्रासलेल्या आत्म्यांचा वावर वाढतो. त्यांच्या तृप्तीसाठी योग्य विधी केले नाहीत तर त्या आत्मा अराजकता माजवू शकतात. पितृपक्षाच्या अंधाऱ्या रात्री जेव्हा काळोख सगळीकडे पसरलेला असतो तेव्हा या अदृश्य शक्तीचा प्रभाव जाणवतो. घरातील विचित्र आवाज, अस्वस्थ करणारी स्वप्न किंवा अचानक घडणाऱ्या अनाकलनीय घटना, या सगळ्या गोष्टी पितृपक्षाच्या कालावधीत अनेकांनी अनुभवलेल्या आहेत. तरी याच काळातले हे दोन अविस्मरणीय भयान अनुभव. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयान जगात. हे दोनही अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवले असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. अनुभव क्रमांक 1. पितृपक्ष सुरू झाला होता. असं म्हणतात की या विशिष्ट कालावधीत अमानवीय शक्तींचा वावर अगदी वाढलेला असतो आणि त्यांच्यावर कुठलीही बंधनं नसतात. याचीच प्रचिती माझ्या वडिलांना आली. अनुभव आहे 20 सप्टेंबर 2024चा, म्हणजे अवघ्या 2 ते 3 महिन्यांपूर्वीचा. मी कोकणातील असून रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील एका गावात राहते.
आमच्या गावापासून 7 किलोमीटरवर एक शहर आहे, जिथे आवश्यक वस्तू, भाजीपाला आणायला गावातली लोकं जात असतात. गावापासून शहरापर्यंतच्या रस्त्यात बरीच दुसरी गावं लागतात. माझे वडील MIDC भागात एका खाजगी कंपनीमध्ये कामाला आहेत. त्यांना वेगवेगळ्या शिफ्ट असतात. कधी दिवसाची शिफ्ट, कधी दुपारची, तर कधी रात्रीची. त्या दिवशी दुपारची शिफ्ट होती, पण जाताना ते सांगून गेले की आज मी लवकर घरी येईन आणि जेवण बनवू नका, येताना मी नॉनव्हेज पार्सल घेऊन येईन, सोबत थोडा खाऊही आणेन. कातरवेळी 7च्या सुमारास त्यांनी घरी फोन करून सांगितलं की मी कंपनीमधून निघालो आहे, 8 किंवा 8:30च्या दरम्यान घरी पोहोचेन. आम्ही सगळे त्यांची वाट पाहत बसलो होतो, पण 8:30चे 9 झाले आणि 9चे 9:30, तरी वडील अजून घरी आले नव्हते. फोन करून पाहिला तर तोही बंद लागत होता. आम्हाला सगळ्यांनाच आता काळजी वाटू लागली होती. मी त्यांच्या कंपनीमध्येही फोन करून विचारपूस केली तर त्यांचे सहकारी म्हणाले की ते कधीच इथून निघाले आहेत, साधारण 2 तासांपूर्वी. काय करावं काही सुचत नव्हतं. त्यांची वाट पाहण्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. साधारण 9:45च्या सुमारास त्यांच्या मोटारसायकलचा आवाज आला. मी धावतच त्यांना बघायला घराबाहेर आले, पण त्यांची अवस्था पाहून आम्ही सगळेच घाबरलो, कारण त्यांच्या हातापायाला खूप लागलं होतं. मोटारसायकलचा पुढचा लाईट, साईड मिरर सगळं तुटलं होतं. आम्ही त्यांना घरात आणलं. मी पटकन आत धावत जाऊन पाणी घेऊन आले. थोडा वेळ ते शांत बसले, पण तोवर आमच्या प्रश्नांचा भडीमार सुरू झाला. त्यांनी आम्हाला सगळं विचारू दिलं आणि नंतर एक दीर्घ श्वास घेऊन ते बोलू लागले. कंपनीमधून निघून मी साधारण 8:15ला आपल्या गावाजवळ पोहोचलो होतो, पण अचानक मोटारसायकल बंद पडली. स्टार्टर देऊन सुरू होत नव्हती, म्हणून मी किक मारत राहिलो. काही वेळाच्या प्रयत्नानंतर मोटारसायकल सुरू झाली आणि मी पुढे निघालो, पण 10 मिनिटांनी पुन्हा त्याच जागेवर येऊन थांबलो. मी जरा गोंधळलो. पुन्हा मोटारसायकल सुरू केली आणि गावाच्या दिशेने निघालो, पण पुन्हा त्याच जागी येऊन थांबलो. हाच प्रकार 4 ते 5 वेळा घडला. पण नंतर एका वेळेला अचानक एक म्हैस धावत आली आणि तिचं शिंग मोटारसायकलच्या हँडलमध्ये अडकलं आणि तुटलंही.
तोल जाऊन मी फरफटत गेलो आणि मोटारसायकलपासून लांब फेकलो गेलो. मागे वळून पाहिलं तर ती म्हैस कुठेही दिसत नव्हती. तिचं तुटून पडलेलं शिंगही रस्त्यावर दिसत नव्हतं. मी फरफटत गेलो असलो तरी सुद्धा मला जास्त दुखापत झाली नाही, पण हातापायाला बऱ्यापैकी खरचटलं होतं. या सगळ्यात फोन खिशातून खाली पडून फुटला आणि बंद झाला. ज्या पिशवीमध्ये जेवण आणि इतर खाऊ होता ती पिशवी देखील दुसऱ्या बाजूला पडून त्यातलं जेवण रस्त्यावर सांडलं. मी उठून बाईकच्या दिशेने चालू लागलो. पिशवीजवळच इतर खाऊ पडला होता, पण जे मांसाहारी पदार्थ सांडले होते त्यांच्या खुणाही कुठे दिसल्या नाहीत. जणू कोणी तिथून ते अगदी सहज खाऊन टाकलं असावं किंवा घेऊन गेलं असावं. मी पुन्हा मोटारसायकल सुरू केली आणि मला लागलेला चकवाही सुटला. वडिलांचं बोलणं ऐकून आम्ही सगळेच प्रचंड घाबरलो होतो, कारण वडील ज्या भागाबद्दल बोलत होते, जिथे त्यांची मोटारसायकल बंद पडली होती, त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी अपघात होत असतात. होणारे अपघात खूप भयानक असतात, जिथे अपघातातील माणसं एकतर जागच्या जागी प्राण सोडतात किंवा हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत त्यांची प्राणज्योत मालवते. माझ्या वडिलांचं दैव बलवत्तर आणि आजी आजोबांचा आशीर्वाद, त्यांची पुण्याई म्हणून वडील त्या जागेवरून कमीत कमी दुखापत घेऊन सुखरूप घरापर्यंत येऊ शकले. पितृपक्षाच्या कालावधीत अमानवीय शक्तींना अपूर्ण इच्छा पूर्ण करण्याची संधी मिळते. वडिलांकडे खाण्याचे पदार्थ असून चकवा लागूनही ते त्यांनी तिथे न ठेवल्यास जी कुठली अमानवीय शक्ती होती तिनं म्हशीचं रूप घेऊन किंवा तसा भ्रम निर्माण करून तिला जे पाहिजे होतं ते घेतलं आणि ते मिळाल्यावर वडिलांना लागलेला चकवाही सुटला. अनुभव क्रमांक 2. हा अनुभव माझ्या मामे बहिणीच्या मुलाच्या बाबतीत म्हणजे अगदी जवळील अशा माझ्या 1.5 वर्षांच्या भाच्यासोबत घडलाय. तेही पितृपक्ष सुरू झाला त्याच दिवशी. त्या दिवशी त्याच्या पणजीचे पाडवे होते. वयाने लहान असल्याने घरात आलेल्या पाहुण्यांमुळे तो थोडा अस्वस्थ झाला होता.
आणि त्यात थोडा सर्दी तापानेही हैराण होता. साहजिक आहे की लहान मुलं जास्त अनोळखी माणसं बघून तशीच प्रतिक्रिया देतात. त्याला थोडं बरं वाटावं म्हणून सगळं आवरून झाल्यावर संध्याकाळी त्याची आई त्याला घराजवळील गार्डनमध्ये खेळायला घेऊन गेली. गार्डनमधून घरी आल्यानंतर थोड्या वेळाने तो खूप वेगळाच रडू लागला. त्याचं रडणं अजिबात साधारण लहान बाळासारखं नव्हतं. पूर्ण रात्र तो झोपला नाही. रडणं अजिबात थांबलं नव्हतं. सकाळी 5च्या सुमारास त्याच्या आईने फोन करून सांगितलं की पूर्ण रात्र रडून काढली आहे त्याने. आता बाहेर नेलं तर सारखं गार्डनकडे बोट दाखवतोय, जणू त्याला तिकडे जायचे आहे. आणि घरात आणलं की पुन्हा रडायला लागतो. तेव्हा तिला आठवण करून दिली की ती जेव्हा गावी आली होती तेव्हा तिला तुळजापूरच्या आईच्या पायाजवळील अंगाऱ्याची पुडी दिली होती. पण तिने ती पुडी कुठे ठेवली हे तिला त्यावेळी आठवत नव्हतं, कारण बाळाला होत असलेल्या त्रासामुळे ती काही विचार करण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. थोड्या वेळाने ती शांत होऊन अंगारा शोधू लागली आणि मिळाल्यावर बाहेर जाऊन बाळाच्या कपाळाला लावला आणि बाळाला घरात घेऊन आली. बाळ सकाळी 8च्या सुमारास झोपी गेलं. झोप झाल्यानंतर उठून तो न रडता खेळू लागला. घरातील इतर सदस्यही निवांत झाले की आता काही त्रास नाही. पण पुढे नियतीने अजून काय मांडलंय याची त्यांना कल्पनाही नव्हती. दिवसभर अगदी छान खेळला, पण जशी रात्र झाली तसा तो पुन्हा रडू लागला. त्याचं असं विभत्स रडणं याआधी कोणीच पाहिलं नव्हतं. बाहेर घेऊन गेल्यावर पुन्हा गार्डनच्या दिशेने बोट दाखवू लागला. यावर कितपत विश्वास ठेवायचा ते माहीत नाही, पण असं म्हणतात की जोपर्यंत बाळाचा टाळू भरत नाही तोपर्यंत त्यांचा संपर्क दुसऱ्या जगातील शक्तींबरोबर असतो. बाळाला त्या अमानवीय शक्ती दिसत असतात आणि त्यामुळेच कधी कधी अचानक ते कोपऱ्यात बघून हसतात, कधी रडतात तर कधी दचकतात. त्याचे रडणे थांबत नाही म्हटल्यावर त्याच्या आईने देवीचा अंगारा लावला आणि तो झोपी गेला. पण रोज असं होत राहिलं तर त्याला त्रास होईल आणि त्याच्या तब्येतीवर परिणाम होईल असं तिला वाटलं.
त्यामुळे यावर कायमचा उपाय शोधायला हवा. ताईने पुन्हा रात्रीच फोन केला आणि घडलेला प्रकार आम्हाला सांगितला. रात्री आम्ही आमच्या ओळखीचे एक गुरुजी आहेत त्यांना फोन करून सगळ्या प्रकाराची कल्पना दिली. ते म्हणाले की बाळाला त्रास होतोय कारण ती अमानवीय शक्ती त्याला दिसते आणि घाबरवत सुद्धा आहे आणि म्हणूनच तो खूप रडतोय. शक्यतो लहान मुलांना रात्री अपरात्री बाहेर फिरायला नेऊ नये आणि आता तर पितृपक्ष सुरू आहे. हा काळ काय असतो हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. गार्डनमध्ये गेला तेव्हा तो आधीच घरातून एक नकारात्मक अशा वातावरणातून नुकताच बाहेर पडला होता आणि तो आजारीही होता. त्यामुळे त्या अमानवीय ताकदीला आपल्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी अगदी सोपं आणि कुमकुवत असं सावज मिळालं. तो गार्डनकडे सतत बोट दाखवतोय कारण त्याला तिकडे काहीतरी दिसतंय. साहजिकच ते आपल्या दृष्टीस पडत नाही याचा अर्थ असा नाही की ते तिथे नाहीये. समस्या तर समजली, आता उपाय करायची वेळ आली होती. बाळ रात्री शांत जरी झोपलेलं असलं तरी उद्या पुन्हा रात्र झाल्यावर ठराविक वेळी रडायला लागणार होतं. यासाठी गुरुजींनी उपाय सांगितला की बाळाच्या आईला आत्ताच बाळावरून नारळ उतरवून त्या गार्डनमध्ये ठेवून यावा लागेल आणि बोलायला लागेल की हा नारळ स्वीकार करा आणि माझ्या बाळाला त्रास देणं बंद करा. तसे केल्यानंतर घरातील पुरुषाला तो नारळ तिठा म्हणजे जिथे 3 रस्ते एकत्र येतात तिथे ठेवून फोडावा लागेल. येताना मागे न पाहता सरळ घराकडे यावे आणि घरात आत शिरण्याआधी हातपाय धुतल्याशिवाय पाय ठेवू नये. हे सगळं करून झाल्यानंतर देखील बाळाला जास्त बाहेर घेऊन जाऊ नका. निदान पितृपक्ष संपेपर्यंत तरी त्याची जास्त काळजी घ्या. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याच रात्री उपाय करायला घेतला. तेव्हा रात्रीचे 2 वाजले होते, पण त्यांना वेळेची पर्वा नव्हती, तर बाळाची जास्त काळजी होती. एक नारळ घेऊन तो बाळावरून उतरवण्यात आला आणि आईने तो गार्डनमध्ये नेऊन ठेवला. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे ती बोलली. मग बाळाच्या वडिलांनी तो नारळ तिठ्यावर नेऊन फोडला. पण घरी परतत असताना ते खूप अस्वस्थ झाले होते, कारण सतत कानात कोणीतरी बोलत आहे असं त्यांना जाणवत होतं. घरी आल्यावर त्यांनी देवीचा अंगारा लावला आणि त्यांचंही मन शांत झालं. त्या दिवसानंतर बाळाला अजून तरी त्या प्रकारचा त्रास झाला नाही.
हे दोन्ही अनुभव माझ्या खूप जवळच्या व्यक्तींच्या सोबत घडलेले आहेत, तेही पितृपक्षातील काळात. या काळापासून ते नवरात्र संपेपर्यंत आपल्या बाळांची, घरातल्या लहान मुलांची जरा जास्त काळजी घ्यावी. निदान नवरात्र संपेपर्यंत यासाठी, कारण असं म्हणतात की तेव्हा आपले देव बांधलेले असतात. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.